विधानसभा 2024च्या निवडणूक निकालांच्या आधीच महायुतीचे उमेदवार योगेश कदम 263 दापोली मतदारसंघचे उमेदवार यांनी आज षटकार मारला आहे. आपण पाहतो आहोत योगेशदादा कदम हे महायुतीचे कोकणातले रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली 263 विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आहेत. आज युवा कार्यकर्त्यांसमवेत त्यांनी क्रिकेटचा आनंद घेतला आहे. 20 नोव्हेंबरला निवडणुकीचं मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली. 2 दिवस हे थोडेसे विश्रांतीचे, रिलॅक्सेशनचे आणि बेरीज वजाबाकीचे झाल्यानंतर आज संध्याकाळी निवडणूक निकालाच्या पूर्वसंध्येला योगेश कदम यांनी आपल्या मित्रपरिवारासमवेत, युवा कार्यकर्त्यांसमवेत क्रिकेट खेळण्याचा आनंद घेतला, थोडंसं मन हलकं केलं आणि आजचा क्रिकेटमधला षटकार उद्याही आपल्याला पाहायला मिळेल. 25,000च्या मताधिक्याने आम्ही जिंकून येऊ असा विश्वास यावेळी व्यक्त केला आहे. आजचा षटकार हा उद्याचाही षटकार असेल, ती त्याचीच जणू ही नांदी आहे, असे एकंदरीत चित्र आज मंडणगड तालुक्यातील शेनाळा येथं क्रिकेटच्या मैदानात योगेश कदम यांच्या प्रांगणामध्ये दिसून आलं. योगेश कदम यांना विधानसभा मतदारसंघ 263 दापोली येथून पुन्हा एकदा जिंकून येण्याची प्रचंड अशी महत्त्वाकांक्षा आणि तसा विश्वास असल्याचं त्यांनी व्यक्त केला आहे. सुमारे 25,000च्या मताधिक्याने आपण जिंकून येऊ असा पुनरुच्चारही त्यांनी आज निवडणूक निकालाच्या पूर्वसंध्येला मंडणगड तालुक्यातील शेनाळे येथील आपल्या गावी संध्याकाळी माध्यमांजवळ बोलताना व्यक्त केला आहे. विशेष प्रतिनिधी आणि भरत सरपरेसह दैनिक सूर्योदय, मंडणगड.